कोरोनाचं नाव काढलं की आजही अंगावर काटा उभा राहतो. या कोरोनानं जगभरात जवळपास पाऊण कोटी मनुष्यांचा बळी घेतला आहे. जगाला नव्यानंच ओळख झालेल्या कोरोनाची उपचार पद्धती अनेकांना माहिती नव्हती, परंतु जगभरातील अनेक शास्त्रज्ञ आणि डॉक्टरांनी संशोधन करून कोरोनाशी लढा देण्यात बऱ्यापैकी यश मिळवलं. दुर्दैवानं कोरोनाचा तंतोतंत इलाज अजूनही सापडलेला नाहीये, पण जगभरातून प्रयत्न सुरूच आहेत. आनंदाची बाब म्हणजे त्यात बुलढाणा मागे नाहीये. बुलढाण्यातील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल कोथळकर आणि त्यांच्या सहकार्यांनी कोरोनाला हरवणारं संशोधन केलंय आणि त्यांच्या या संशोधनाची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली आहे. कोरोनाला धोक्याची पातळी ओलांडू द्यायची नाही म्हणजे रुग्ण दगावणार नाही, यावर हे संशोधन आहे. कोरोना संसर्गिताला फ्लुवोक्सामाइन औषध जर दिलं तर त्याचा दाह कमी होऊन रुग्ण मृत्यू होण्याचा धोका कमी होतो, असं महत्त्वाचं संशोधन डॉक्टर कोथळकर आणि डॉक्टर विनायक हिंगणे या बुलढाणेकरांनी केलं आहे. कौतुकाची बाब म्हणजे त्यांचं हे संशोधन Infectious Diseases in Clinical Practice या नावाजलेल्या आंतरराष्ट्रीय पत्रिकेत प्रकाशित झालंय. या संदर्भात डॉक्टर अमोल कोथळकर यांनी सिटी प्लसला ही आनंदाची बातमी दिली आहे.
फ्लुऑक्झामिन हे एक अ, अ, असं easily available off patent drug आहे की ज्याच्यामुळे पेशंट्सला सिरियस होण्यापासूनचा धोका हा जवळपास चाळीस टक्क्यांनी कमी होऊन जातो आणि अ, मृत्यूचा धोका पण जवळपास एक तीस टक्क्यांनी कमी होऊन जातो. आणि हे ड्रग हे इझिली अवेलेबल, सर्वत्र अ, वापरल्या गेलेलं आणि त्याची साईड इफेक्ट प्रोफाईल किंवा त्याची सेफ्टी प्रोफाईल ही सर्व डॉक्टर लोकांना माहीत असलेलं असं एक अ, औषधी आहे. आणि अ, याचा जो अ, हे आहे उपचार पद्धती जी अ, उपचार अ, पद्धती जी आहे, सर्वात प्रथम जेव्हा ती वापरण्या म्हणजे युजफुल सापडली होती ही डिसेंबर दोन हजार वीसच्या एका क्लिनिकल ट्रायलमध्ये डॉक्टर अँजेला रिअर्सन यांनी अ, ती अ, डिसेंबर दोन हजार वीस म्हणजे पहिली वेव आपली कोविडची संपल्यानंतर त्याची एक ट्रायल आली होती, म्हणजे प्रसिद्ध झाली होती ती. त्यामध्ये डॉक्टर अँजेला रिअर्सन यांनी तो शोधनिबंध प्रसिद्ध केला होता. तर सेकंड वेव जेव्हा सुरुवात झाली तेव्हा डॉक्टर अँजेला रिअर्सन यांची संपर्क साधून आम्ही आपल्या पेशंटवर त्याचं अ, चाचपणी केली. जेव्हा सेकंड वेव म्हणजे जानेवारी दोन हजार एकवीसपासून ती औषधी आम्ही वापरणं सुरू केलं आणि आम्हाला असं आढळून आलं की जसं जसं पेशंट्सला द्यायचो आम्ही तसं तसं त्यांच्या पेशंटचं इन्फ्लेमेशन म्हणजे शरीरामधला दाह किंवा इन्फ्लेमेशन हे कमी व्हायचं. सी आर पी वगैरे जे आहे ते लगेच रॅपिडली कमी व्हायचं आणि पेशंटला भरती करण्याचा जो धोका राहायचा किंवा मृत्यूचा धोका तो रॅपिडली कमी व्हायचा. उत्तरोत्तर काळामध्ये ह्या औषधीचं बऱ्याच ट्रायल्समध्ये तिचा उपयुक्तता सापडण्यात आली. तर आमच्या ड्रग पद्धती उपचार पद्धतीला आम्ही एक इंटरनॅ वर्ल्ड इंटरनॅशनल पेटंट ऑर्गनायझेशनमध्ये पण आम्ही त्याचं पेटंट घेतलेलं आहे की अशा जसं जसं म्हणजे इन्फ्लेमेशन आणि शरीरामध्ये रक्ताच्या गाठी वाढण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर त्याच्यामध्ये औषधी कशा प्रमाणात, कशा किती मात्रेमध्ये, किती प्रमाणात वाढवायची, कमी करायची, त्यानुसार आपण ठरवून एक पेटंट तयार पेटंट पेटंटेड उपचार पद्धती तयार केलेली आहे. तिचं पण आम्हाला जर्मनीमध्ये आणि वर्ल्ड इंटरनॅशनल पेटंट ऑर्गनायझेशनमध्ये दोन्ही ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये पेटंट मिळालेलं आहे.
त्यांच्यासोबत याच शोधप्रबंधावर काम करणाऱ्या डॉक्टर विनायक हिंगणे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आपल्याला माहिती आहे की काही औषधी अशी होती की जी इतर आजारांमध्ये वापरल्या जायची आणि कोविडच्या उपचारामध्ये सुद्धा त्याचा चांगला फायदा होतो हे डॉक्टरांच्या लक्षात आलं आणि मग ती औषधंसुद्धा वापरण्यात आली. तर हा जो अनुभव डॉक्टरांचा असतो हा शास्त्रीय शोधनिबंधाच्या मार्फत जर आपण प्रसिद्ध केला तर त्याचा फायदा इतर डॉक्टरांना सुद्धा होऊ शकतो आणि पुढील संशोधनासाठी सुद्धा त्याचा फायदा होतो. म्हणून आम्ही जो काही अनुभव कोविडच्या उपचारादरम्यान आम्हाला आला तर त्याचा शोधनिबंध लिहून त्याचा त्याची मदत इतर लोकांना व्हावी यासाठी प्रयत्न केले. जसं सरांनी सांगितलं की कोविडचा मृत्यूदर आणि त्याच्यामधून जी गुंतागुंत होते तर त्याचं प्रमाण हे औषध वापरल्याने, फ्लुओक्झामिन वापरल्याने कमी होतं असं दिसलेलं आहे.
बुलढाणेकर डॉक्टरांच्या कोरोनावरील या उपचार पद्धतीला जर्मनीमध्ये पेटंट मिळालाय. जगानं दखल घेतलेलं हे संशोधन भारत सरकारकडून कधी सन्मानित आणि स्वीकारित होईल याची उत्सुकता बुलढाणेकर म्हणून बुलढाणीवासियांना नक्कीच असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मुकेश मोरेसह रणजितसिंग राजपूत, सिटी प्लस, बुलढाणा.